नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
ॲडव्होकेट सौ प्रणाली अजय साळुंके यांच्या वतीनं चिपळूण येथे गणेश उत्सवात भक्तांना अन्न प्रसादाचे वाटप. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनच्या महाराष्ट्र प्रदेश कायदेविषयक सल्लागार ॲडव्होकेट सौ प्रणाली अजय साळुंके यांच्या वतीनं चिपळूण येथील राहुल गार्डन कॉम्प्लेक्समधील सार्वजनिक गणपती उत्सवात सर्व गणेश भक्तांना अन्नप्रसादाचे वाटप करण्यात आले. प्रतिनिधी RT Aher, Nashik, Maharashtra.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.